नमस्कार. नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी तुम्ही तयार आहात का? नवीन वर्ष म्हणजे फक्त कॅलेंडरच बदलत नाहीत, तर आपल्या आयुष्यात धन आणि सुख आकर्षित करण्याची एक मोठी आणि दैवी संधी असते. पण ही संधी, ही समृद्धी तेव्हाच शक्य होते जेव्हा तुम्ही जुन्या वर्षाची सर्व नकारात्मक ऊर्जाचे घरातून बाहेर काढून टाकता. आज एकतीस डिसेंबरच्या रात्री म्हणजेच वर्षाच्या शेवटच्या क्षणांमध्ये तुम्हाला घरातून अशा तीन महत्त्वाच्या गोष्टी बाहेर काढायच्या आहेत. हे केवळ फक्त सामानच नाही आहेत, तर घरात सकारात्मक ऊर्जेचा महापूर आणण्याचा आणि माता लक्ष्मीचा प्रवेश सोप्या करण्याचा हा एक शक्तिशाली आणि आध्यात्मिक उपाय आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या तीन गोष्टी. पहिली गोष्ट म्हणजे घरात साठवलेला कचरा आणि तुटलेल्या वस्तू. ज्या कोणत्याही गोष्ट सहा महिन्यापासून तुमच्या ज्या वापरात नाहीयेत किंवा जी तुटलेली आहेत ती ताबडतोब घराच्या बाहेर काढा. जसे की आपले फुटलेले आरसे, तुटलेले फोटो फ्रेम किंवा बंद पडलेली घड्याळे, खराब झालेले इलेक्ट्रॉनिक सामान किंवा कोणतेही भंगलेले भांडे, हे सर्व आध्यात्मिकदृष्ट्या अशा तुटलेल्या आणि बंद वस्तू घरात ब्लॉकेज निर्माण करत असतात आणि आपल्या ऊर्जेचा प्रवाह थांबत असतो. बंद घड्याळ हे वेळेचे थांबणे दर्शवते, त्यामुळे तुमचे काम वेळेवर पूर्ण होत नाही. एकतीस डिसेंबरच्या रात्री या वस्तू बाहेर फेकल्याने तुम्ही सुधारणेला, इम्प्रूव्हमेंट तुमच्या आयुष्यात जागा देत असता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवघरातील निर्माल्य आणि शिळी फुलं किंवा इतर देवा देवतांची नित्य सेवा करत असाल, पण देवघरात वाळलेली फुलं, निर्माल्य किंवा तुटलेले तांब्या, पितळेचे साहित्य साठवून ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते. तर एकतीस डिसेंबरच्या सायंकाळी किंवा रात्री देवघराची नीट साफसफाई करा आणि वाळलेली फुले आणि निर्माल्य सन्मानाने नदीत किंवा झाडाच्या मुळाशी विसर्जित करा. कोणतीही देवता खंडित म्हणजेच तुटलेली झाली असेल तर ती तातडीने विसर्जित करा.
यामुळे तुमच्या घरात आणि मनात नवीन वर्षाच्या पूजेसाठी एक शुद्ध आणि सकारात्मक जागा तयार होईल. स्वामींच्या स्वामींची कृपा अखंड राहण्यासाठी ही स्वच्छता अत्यंत आवश्यक आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे फाटलेले कपडे किंवा जुनी बिलं, लाईट बिल वगैरे आणि निरुपयोगी कागदपत्रे. तुमच्या कपाटात किंवा घरात फाटलेले कपडे किंवा तुटलेली चप्पल अजिबात ठेवू नका. फाटलेले कपडे हे शुक्र ग्रहाला दुर्बळ करत असतात आणि गरिबीचे प्रतीक मानले जातात. आणि जुने बिले, निरुपयोगी कागदपत्रे कागदपत्रे आणि बिले साठवून ठेवल्यास राहू ग्रहांचा प्रभाव जास्त वाढतो. याचा अर्थ तुमच्या आयुष्यात अनावश्यक गोंधळ, तणाव आणि आर्थिक नुकसान होण्याची शक्यता दाट असते. तर अशा वेळेस काय करावे? तर एकतीस डिसेंबरच्या रात्री सर्व फाटलेले कपडे, अनावश्यक बिले आणि जुनी यादी घराबाहेर काढा. हे प्रतीक आहे की तुम्ही जुने आर्थिक ताण आणि अव्यवस्थितपणा तुमच्यासोबत नवीन वर्षात घेऊन जात नाही. या तीन गोष्टी घराबाहेर काढल्यानंतर तुमचे घर आणि मन दोन्ही नवीन वर्षाच्या शुभ ऊर्जेसाठी पूर्णपणे तयार होईल. हा एक छोटासा बदल तुमच्या येणाऱ्या वर्षाला एक नवीन दिशा देऊन जाईल. चला तर मग, तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या आध्यात्मिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आता मला कमेंट्समध्ये सांगा, तुम्ही नवीन वर्षात कोणती एक चांगली सवय सुरू करण्याचा संकल्प करत आहात. चला तर मग भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ आणि हॅपी new year.